बीड जिल्ह्यातील आष्टी, पाटोदा आणि शिरूर ही विधानसभा विधानसभेची जागा राष्ट्रीय काँग्रेस पक्षाला सोडवण्यात यावी अशी मागणी राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचे आष्टी तालुका अध्यक्ष रविंद्र ढोबळे यांनी नुकतीच केलेली आहे. आपल्यासोबत आहे ते, थोडासा अं, त्यांच्याशी चर्चा करण्याचा प्रयत्न करत आहे. काका, नेमकं काय भूमिका आहे आपली आणि काय मागणी आहे?
गेल्या चार पाच दिवसापूर्वी केज येथे माजी मंत्री अशोक पाटील साहेब यांच्या अध्यक्षतेखाली व जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष राजेसाहेब देशमुख या बैठकीला उपस्थित होते. जिल्ह्यातील सर्व प्रमुख पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते. त्या ठिकाणी आम्ही आष्टी पाटोदा शिरूर तालुक्याचे सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी त्या बैठकीला गेलो होतो. त्या ठिकाणी आम्ही सर्वानुमते त्यांना एक निवेदन दिलं होतं की आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघ हा राष्ट्रीय काँग्रेस पार्टीला सोडण्यात यावं. त्यानंतर जिल्ह्यातील प्रमुख कार्यकर्त्याच्या बैठकीत एकमुखाने ठराव झाला होता. अशोक पाटील साहेब यांच्या अध्यक्षतेखाली त्यांनी सर्वांना विश्वासात घेऊन एकमुखाने ठराव घेऊन बीड जिल्ह्यातील सर्व तालुक्यात राष्ट्रीय काँग्रेस पार्टी निवडणूक लढविणार असं त्या ठिकाणी ठरलं होतं.
काका, याआधी आपल्या आष्टी पाटोदा शिरूर या मतदारसंघामध्ये याआधी काँग्रेसला उमेदवारी होती का, आणि होती तर याआधी कोण आमदार होता?
गेल्या पंचवीस तीस वर्षापूर्वी या आष्टी तालुक्यात आष्टी मतदारसंघात राष्ट्रीय काँग्रेस पार्टीला जागा या ठिकाणी निवडणूक लढवली होती आणि या ठिकाण ठिकाणी त्या काँग्रेस पार्टीचे माजी म्हणजे माजी आमदार भीमराव धोंडे साहेब या ठिकाणी काँग्रेस पार्टीवर आमदार होते.
अं, काका, या मतदारसंघामध्ये आपली राष्ट्रीय काँग्रेस पार्टीची कसं झालं आहे, कशी ताकद आहे आपली?
या आष्टी पाटोदा शिरूर या मतदारसंघामध्ये राष्ट्रीय काँग्रेस पार्टीला मानणारा वर्ग फार मोठा आहे, परंतु या ठिकाणी गेल्या पंचवीस तीस वर्षापासून राष्ट्रीय काँग्रेस पार्टी निवडणूकच लढले, परंतु ह्या राष्ट्रीय काँग्रेस पार्टीला मानणारा वर्ग फार मोठा आहे आणि निश्चितच यापुढे ते ह्या निवडणूक दिसून येईल.
काका, आपणाला वरिष्ठांनी उमेदवारी दिली तर आपण निवडणूक लढवणार का?
जर वरिष्ठांनी जर मला उमेदवारी या मतदारसंघाची जर दिली तर मी राष्ट्रीय काँग्रेस पार्टीकडून निवडणूक लढविण्यास इच्छुक आहे.
अं, आपण कुठल्या मुद्द्यावर ही निवडणुकीला सामोरं जाणार?
आष्टी पाटोदा शिरूर हा मतदारसंघ थोडा दुष्काळग्रस्त आहे.
हो, नक्कीच.
म्हणजे या आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघामध्ये पावसाचं प्रमाण कधीही कमी असते, दुष्काळ सदृश्य परिस्थिती असती.
हो.
त्यामुळं त्या दुष्काळाच्या परिस्थितीला सामोरे जाणारे जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी मी शंभर टक्के प्रश्न प्रयत्न करणार आहे.
एकंदरीत आपण पाहिलेलं आहे की आष्टी तालुक्यामध्ये सर्वच जे इच्छुक उमेदवार आहेत ते आता कामाला लागलेले आहेत. आपण कधीपासून कामाला लागणार?
आता गेल्या दोन म्हणजे आता दोन चार दिवसापूर्वी तर झालेच आहे, पण सातत्याने हे जे निर्णय चार पाच दिवसापूर्वी झाला, पण सातत्याने गेल्या दहा दहा वर्षापासून मी स्वतः ह्या मतदारसंघामध्ये सामाजिक जे प्रश्न आहेत ते सोडवण्याचे प्रयत्न करीत होतो आणि सामाजिक प्रश्न कित्येक प्रश्न मी स्वतः ते सामाजिक प्रश्न सोडवलेले आहेत. त्यामुळं ह्या इलेक्शनला मी विकासाच्या मुद्द्यावर, सामाजिक मुद्द्यावर च इलेक्शन लढविणार आहे. त्यामुळं बाकीचा काही विषय नाही.
अं, सध्या आपल्या विधानसभेमध्ये आष्टी पाटोदा शिरूर या मतदारसंघामध्ये कसं चित्र राहील विधानसभेत?
आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघामध्ये आजची परिस्थिती पाहता जे मातब्बरच आहेत, माजी आमदार सुरेश अण्णा धस आहेत, माजी आमदार भीमराव धोंडे आहेत, माजी आमदार साहेबराव दरेकर नामा आहेत, आत्ता विद्यमान आमदार बाळासाहेब आजबे काका आहे. पर ह्या मतदारसंघात म्हणजे ह्या म्हणजे मातब्बर आहेत, वारंवार हेच उमेदवार आहेत, यांचेच घरचे उमेदवार असतात. पण ह्या आष्टी मतदारसंघाला नवीन चेहऱ्याची, उमेदवाराची लोकांना पाहण्याची इच्छा आहे, गरज आहे नवीन उमेदवाराची. असं ह्या मतदारसंघात सर्वसामान्याची इच्छा आहे बा, नवीन कोणतरी चेहरा नवीन आला पाहिजे.
त्यामुळं आपण निवडणुकीला सामोरे जाणार.
हा, मी त्यामुळं मी स्वतः राष्ट्रीय काँग्रेस पार्टीकडून मला जर उमेदवारी दिली तर मी निवडणूक लढण्यास तयार आहे.
एकंदरीत आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे की हे होते राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचे आष्टी तालुका अध्यक्ष. यांनी झुंज मराठीशी बोलताना सांगितलं आहे की येणाऱ्या काळामध्ये आता दोन दोन ते तीन महिन्यामध्ये विधानसभेची निवडणूक अवघी तोंडावर आलेली आहे. वरिष्ठांनी माझ्या जर विश्वास ठेवला, माझ्या खांद्यावर जर जबाबदारी टाकली तर येणाऱ्या काळामध्ये मी विधानसभेला विकासाच्या मुद्द्यावर चांगल्या ताकदीने जोमाने कामाला लागून विधानसभे विधानसभेचा आमदार होईल असं आव असा ठाम विश्वास या ठिकाणी रवींद्र ढोबळे यांनी झुंज मराठीशी बोलताना दिला आहे. कॅमेरामन अनिल मोरेसह संदीप जाधव, झुंज मराठी, कडा.